मित्रांनो, pani हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. एक वेळ आपण आपल्याला काही दिवस अन्न नसलं तरी पण जगू शकतो, पण पाणी वाचून एक क्षणसुद्धा नाही. पण हेच जर pani आपण चुकीच्या पद्धतीने पित असाल तर आपल्या शरीराला त्याचा फायदा होण्याऐवजी तोटाच होऊ शकतो. कारण की चुकीच्या पद्धतीने pani पिण्यामुळे आपल्या शरीरामध्ये गॅस, ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी, त्यानंतर अपचन, किडनी फेल इत्यादीसारख्या आजारांना आपल्याला सामोरे जावं लागू शकतं. कारण की pani पिण्याविषयी काही महत्त्वाच्या पद्धती सांगितलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनुसार जर आपण pani पिलं तर आपल्या शरीराला खूप फायदा होऊ शकतात. तर आता आपण तुम्ही म्हणसाल की pani पिण्याला कसल्या आल्या पद्धती, तर असं मी नाही म्हणत, असं आपल्याला सांगतं आयुर्वेद. कारण आयुर्वेदामध्ये pani पिण्याविषयी काही महत्त्वाच्या पद्धती सांगितलेल्या आहे आणि त्या पद्धतीनुसार म्हणजे त्या पद्धतींचा जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये pani पिताना त्यांचा वापर केला तर आपल्या शरीराला त्यांचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच pani पिण्याविषयी पाच पद्धती पाहणार आहोत. तर चला क्षणाचाही विलंब न करता पाहूया आता आपल्या pani पिण्याविषयी पाच पद्धती. सर्वात पहिली पद्धत, खाली बसून pani पिणे. आता बऱ्याच जणांना आपण पाहिलं असेल की pani पिताना आहे ना की बरेच जण काही घाई गडबडीमध्ये असतात आणि ते कुठून तरी आले किंवा मग कुठेतरी जायच्या गडबडीमध्ये किंवा मग असं सुद्धा घरीसुद्धा असताना कुठून तरी आल्यानंतर लगेच pani घेतात आणि उभं राहूनच ते pani प्यायला लागतात. पण त्या या आयुर्वेदामध्ये जी पद्धत सांगितलेली आहे तर ती खाली बसून pani पिण्याची सांगितलेली आहे. पण ते बाकीचे लोक जर काय करतात की ती त्या पद्धतीच्या उलट्या पद्धतीने काम करतात. म्हणजे सांगितलेलं खाली बसून pani प्यायचं, पण ते त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे उलट्या दिशेने काम करतात, म्हणजे उभं राहून pani पितात. आणि हेच उभं राहून pani पिल्यामुळे आपल्या शरीराला याचा खूप मोठा तोटा होऊ शकतो. कारण की जेव्हा वेळेस आपण उभं राहून pani पितो आणि उभं राहून pani पिल्यामुळे ते जे pani आहे ते तर खूप म्हणजे प्रेशरने आपल्या श खाली पोटामध्ये येतं आणि त्यामुळे काय होतं की जे pani आलेलं आहे तर ते किडनीमध्ये चांगलं प पाहिजे तसं फिल्टर होत नाही आणि त्यामुळे काय होतं ते pani पूर्ण तसं म्हणजे जसं आहे तसंच काही वेळानंतर आपल्या शरीरामधून बाहेर फेकलं जातं. त्यामुळे त्या शरीराचा त्या पिलेल्या पाण्याचा आपल्या शरीरासाठी कुठल्याच पद्धतीसाठी वापर होत नाही आणि ते जे pani पिलेलं आहे तर त्याचासुद्धा आपल्याला आपल्या शरीरासाठी फायदा होत नाही. त्यामुळे इथून समोर pani पिताना नेहमी खाली बसूनच pani आपण प्यायला पाहिजे. त्यानंतर नंबर दोनची पद्धत आहे ती म्हणजे pani पिण्यासाठी नेहमी भांड्यांचा वापर करणे. आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, मग ती शाळा असो, कॉलेज असो, महाविद्यालय असो किंवा मग सरकारी कार कार्यालय असो किंवा मग इतर ठिकाणी काही खाजगी ठिकाणीसुद्धा असो, की आता सध्या प्लास्टिकचा खूप मोठ्या प्रमाणात वाट वा म्हणजे वापर होतो, म्हणजे प्लास्टिक बॉटलचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो आहे. तर pani पिण्यासाठी हेच आपण टाळलं पाहिजे, कारण की pani नेहमी आपण ग्लासमध्ये किंवा मग काचाच्या भांड्यामध्ये किंवा मग चार्ज म्हणजे स्टीलच्या किंवा मग तांब्यांच्या भांड्यामध्ये आपण pani प्यायला पाहिजे. पण सध्या जर पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये किंवा मग बॉटलमध्ये pani पिण्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. पण ह्याच प्लास्टिकच्या बॉटलमध्ये pani पिण्याने आपल्या शरीराला याचा खूप मोठा तोटा होऊ शकतो. कारण की प्लास्टिकच्या बॉटलमध्ये सगत सतत pani पिल्याने प्लास्टिकमधलं जो काही लहान लहान पार्टिकल्स असतात का किंवा त्याचे जे लहान लहान मॉलिक्युल्स असतात तर ते प्लास्टिकच्या बॉटलमध्ये सतत विरघळत असतात आणि ते विरघळल्यामुळे ते पाण्यामध्ये मिक्स होऊन नंतर ज्यावेळेस आपण pani पितो तर ते त्या पाण्यासोबत आपल्या शरीरामध्ये एंटर करतात आणि त्यामुळेच काही काळानंतर जर आपण सतत त्या प्लास्टिकच्याच बॉटलमध्ये पाणी पित असो तर त्यामुळे आपल्याला नंतर भविष्यामध्ये कॅन्सरसारख्या आजाराची म्हणजे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी पिताना नेहमी आपण इतर भांड्यांमध्येच पाणी प्यायला पाहिजे. मग ते तांब्याचा असो किंवा मग काचाचा असो किंवा मग स्टीलचा ग्लास असो इत्यादी भांड्यांमध्येच आपण पाणी प्यायला पाहिजे आणि प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी पिणं टाळलं पाहिजे. त्यानंतर नंबर तीनची पद्धत आहे ती म्हणजे रूम टेम्परेचर असणारं पाणी पिणे. आता ही पद्धत तुम्हाला थोडी वेगळी वाटू शकते, कारण की रूम टेम्परेचरचं पाणी म्हणजे आपलं साधारण रूम टेम्परेचरचं जे पाणी असतं तर ते आपण प्यायला पाहिजे. म्हणजे अति थंड किंवा मग अति गरम पाणी हे आपण पिणं टाळलं पाहिजे, कारण की बऱ्याच जणांना काय सवय असते की अति थंड किंवा मग अति गरम पाणी पिण्याची सवय असते. म्हणजे जर आता सपोज उन्हाळा आला तर बऱ्याच लोकांना एकतर फ्रीजचं पाणी किंवा मग बर्फ टाकून पाणी किंवा मग आता आर ओमध्ये सुद्धा तशी फॅसिलिटी आली की अति थंड पाणी तुम्हाला सहज अवेलेबल होतं आहे, तर हेच पाणी तुम्हाला पे म्हणजे पिणं टाळायचं आहे. त्यानंतर हिवाळ्यामध्ये बरेच जण काय करतात की तापमान खूप मायनसमध्ये गेलं असतं, म्हणजे खूप जास्त थंडी असल्यामुळे बरेच जण हे पाणी गरम करून म्हणजे उकळून पाणी पितात. त्यामुळे काय होतं की अति थंड किंवा मग अति गरम पाणी पिल्याने तुमच्या शरीराला खूप म्हणजे एनर्जी वाया घालावं लागतं, कारण की तुमचं शरीराचं जे टेम्परेचर असतं तर त्याच्यापेक्षा एक तर तुम्ही खूप थंड पाणी पिता किंवा मग खूप गरम पाणी पिता आणि त्यामुळेच काय होतं की तुमच्या शरीराला एक तर थंड पाणी पिलेलं असेल तर तुमच्या शरीराला परत ते त्याच्यात जे शरीराचं जे तापमान आहे तर त्या लेवलला त्याला आणावं लागतं आणि मग तेव्हाच त्याच वेळेला ते पाणी आपल्या शरीराच्या उपयोगासाठी उपयोगात आणलं जातं, वापरासाठी उपयोगात आणलं जातं. आणि तसंच काही आपलं गरम पाण्यासोबत होतं. म्हणून तुम्ही पाणी पिताना एकतर अति थंड किंवा मग अति गरम पाणी पिणं टाळलं पाहिजे आणि आपलं जे रूम टेम्परेचर आहे तर त्यामध्येच असणारं पाणी तुम्ही नेहमी प्यायला पाहिजे. त्यानंतर चौथी पद्धत आहे ती म्हणजे घोट घोट करून पाणी पिणे. तर ही पद्धत सर्वात महत्त्वाची आहे, कारण की पण बरेच लोक काय करतात त्याच्या उलट करतात. सांगितलेलं आहे घोट घोट करून पाणी पिणे, पण बरेच जण काय करतात एकदा ग्लास घेतला आणि तोंडाला लावला तर पाणी घेईपर्यंत ते थांबण्याचं नावच घेत नाही. त्यामुळे हे असं करणं खूप चुकीचं ठरू शकतं. तर आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की पाणी ज्यावेळेस आपण पिऊ त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही एक एक घोट करून पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पाणी पि म्हणजे एक घोट घेतला तर ते तुम्ही दोन ते तीन सेकंद जे आहे तर ते तुमच्या तोंडामध्ये असं सगळीकडून फिरवून घेतलं पाहिजे, म्हणजे ज्याला स्विशिंग करणं असं म्हणतात. आणि त्यानंतरच तुम्ही तो घोट म्हणजे ते पाणी पिऊन घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही एक ग्लास जर पाणी घेतलं आणि ते जर पित असाल तर तुम्ही प्रत्येक घोटामागे दोन ते तीन सेकंदाचं अंतर ठेवून आणि पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या फिरवून ते पाणी प्यायला पाहिजे. तर आणि जर तुम्ही घोट घोट करून पाणी पित असाल तर ते तुमच्या शरीरासाठी खूप आवश्यक म्हणजे महत्त्वाचं म्हणजे फायदेशीर ठरतं. आणि त्यानंतर आयुर्वेदामध्ये तर याबद्दल असं सांगितलेलं आहे की तुमचं जे पाणी आहे तर त्याला तुम्ही तुमचं जेवण समजून प्या. म्हणजेच काय तर तुम्ही तुमचं पाणी ज्यावेळेस पित असाल तर ते तुमच्या पूर्ण तोंडामध्ये फिरून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्या तोंडामधली जी लाळ आहे तर ती असते ॲसिडिक आणि त्यामुळे ती ती जेव्हा पोटामध्ये जाते तर आपल्या पोटासाठी सुद्धा त्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होतो. आणि म्हणूनच तुम्ही ते जेवण समजून म्हणजेच फिरवून घेतल्यामुळे जेवणासारखंच तुम्ही त्याला फिरवून मग ते पाणी तुम्ही पिऊन घ्या. आणि तुमचं जे जेवण आहे तर ते तुम्ही खाऊन खाऊन इतकं बारीक करा म्हणजे जे पाण्यासारखं झालं पाहिजे आणि मग नंतर तुम्ही त्याला ते पिऊन घ्या. त्यावेळेस तुम्हाला ते पाणी पिण्याचा आणि जेवणाचा जो सर्वात महत्त्वाचा जो फायदा म्हणतो तर तो तुमच्या शरीराला भेटत असतो.
तर समोर इथून समोर ज्यावेळेस तुम्ही पाणी पिसाल तर त्यावेळेस तुम्ही नक्की घोट घोट करून पाणी पिलं पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि शेवटची पद्धत म्हणजे पाचवी पद्धत, ती म्हणजे की पाणी किती प्यावे, म्हणजे पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणे. आता हे तर बऱ्याच जणांना माहिती असतं किंवा मग बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पाणी हे तर आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बऱ्याच जणांना वाटत असतं की पाणी पिण्याने आपल्या शरीरासाठी खूप फायदे होतात किंवा मग खूप काही तोटे होतात, म्हणजे असं बऱ्याच जणांचं प्रत्येकाचं असं मत असतं. पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न येऊन टेकतो तर तो म्हणजे की नेमकी पाणी किती प्यायला पाहिजे किंवा मग किती प्रमाणामध्ये ते प्यायला पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तर तो तुम्हाला एक म्हणजे पॉईंट जो आहे तर तो तुम्हाला इथे महत्त्वाचा लक्षात घेणं गरजेचं आहे. तर तो म्हणजे की ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये आपण पाणी पितो तर त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये दोन ते अडीच लिटर पाणी हे आपल्या घामाच्या स्वरूपात किंवा मग युरिनच्या स्वरूपात आणि इतर काही वेस्टमध्ये आपलं ते पाणी दोन ते अडीच लिटर पाण्याचा वापर होत असतो. तर त्यामुळे तुम्हाला कमीत कमी अडीच लिटर हे पाणी पिणं कंपल्सरी म्हणे म्हणजे गरजेचंच असतं. आणि जर तसं जर पाहायला गेलं तर तुम्ही कमीत कमी अडीच आणि जास्तीत जास्त तीन लिटर तुम्ही पाणी प्यायला पाहिजे. मग ते बाकी बरेच जणांचं सांगणं असतं की तुम्ही चार लिटर पाणी प्यायला पाहिजे, पाच लिटर पाणी प्यायला पाहिजे. पण जी वस्तुस्थिती किंवा मग जो फॅक्ट आहे तर ते तुम्ही कमीत कमी अडीच आणि जास्तीत जास्त तीन लिटर पाणी प्यायला पाहिजे. म्हणजेच जर तुम्ही ग्लासमध्ये डिवाईड केलं तर तुम्ही रोज म्हणजे दर दिवशी आठ ते किंवा दहा ग्लास डेली तुम्ही पाणी प्यायला पाहिजे. आणि जर त्यामध्ये तुम्ही काही स्मूदीज किंवा मग काही फळांचा रस जर त्यामध्ये घेत असाल तर हे प्रमाण कुठं कमी जास्त झालं तरी पण हरकत नाही. पण जर जो महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे तुम्ही पाणी किती प्यायला पाहिजे, तर आठ ते दहा ग्लास तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये किंवा मग रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही आठ ते दहा ग्लास पाणी हे प्यायलाच पाहिजे. तर ह्या होत्या पाणी पिण्याविषयी पाच योग्य पद्धती. तर ज्यावेळेस तुम्ही समोर इथून समोर ज्यावेळेस कधी पाणी पिसाल तर ह्या पाच पद्धती लक्षात ठेवूनच पाणी तुम्ही प्यायला पाहिजे. म्हणजे जेणेकरून हे पाच पद्धतींचा अवलंब करून तुम्ही जर पाणी प्यायला लागला तर तुमच्या शरीराला तोटा ऐवजी होण्याऐवजी मो खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि तुम्हाला म्हणजे जास्त नाही, थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये थोड्या प्रमाणामध्ये का होत नाही पण याचा बदल तुम्हाला नक म्हणजे नक्की लक्षात येईल. तर त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणेच किंवा मग आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या या पाच पद्धतींचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापर करा आणि अशी या सांगितल्याप्रमाणेच तुम्ही पाणी प्या. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.